सोशल मीडियावर एका वृद्ध महिलेचा धक्कादायक व्हिडिओ viral होत आहे. तो व्हिडिओ पाहून नेटकरी देखील संतापले आहेत. एका वृद्ध महिलेसोबत एक महिला अत्याचार करताना दिसत आहे. धक्कादायक म्हणजे एका लहान मुलालाही वृद्ध महिलेला त्रास देण्यासाठी सांगण्यात आलं आहे. हे पाहून त्या महिलेविरोधात संतापाची लाट उसळली आहे. एवढ्या लहान मुलालाही त्या या कुठल्या गोष्टी शिकवल्या जात आहेत हे पाहून नेटकरी देखील वैतागले आहेत. हा हृदय पिळवटून टाकणारा व्हिडिओ पाहून नेटकरी हैराण झाले आहेत. या प्रकारची ही पहिलीच घटना नाही, पण अशा प्रकारच्या धक्कादायक कृत्य अमान्य आहे. एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, आपणही कधीतरी वृद्ध होणार आहोत, तेव्हा आपल्यासोबत असं आपल्या मुलासुनेने केलं तर तुम्हाला चालेल का? चला तर पाहूया नक्की घटना काय आहे. ते पाहण्याअगोदर चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला जरूर सबस्क्राईब करा. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, एक वृद्ध महिला खुर्चीवर येऊन बसते. त्या रूममध्ये एक महिला दुसऱ्या खुर्चीवर फोनवर बोलत होती आणि एक लहान मुलगी तिथे येते. ती महिला त्या मुलीला सांगते, जा आजीला त्रास दे. ती वृद्ध महिला पण काही तेथून हलत नाही. त्यानंतर ती महिला स्वतः उठते आणि त्या वृद्ध महिलेवर जोरदार ओरडायला लागते. त्यानंतर ती वृद्ध महिलेला मागून जोरदार धक्का देते, त्यामुळे ती वृद्ध महिला खाली पडते. हा धक्कादायक व्हिडिओ केरळमधील असून viral झाल्यानंतर केरळ पोलीस आणि महिला आयोगाने याची दखल घेतली आहे. केरळमध्ये राहणाऱ्या लियामा थॉमस या ऐंशी वर्षीय महिलेसोबत तिची सदतीस वर्षीय सून मंजू थॉमस हिने हा गैरवर्तनाचा प्रकार केला आहे. आरोपी मंजू थॉमसला पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे. मंजू थॉमसची पोलिसांकडून चौकशी सुरू असून ती तिच्या सासूचा अनेक दिवसांपासून छळ करत असल्याची माहिती समोर आली आहे. धक्कादायक म्हणजे मंजू थॉमस ही एक सरकारी शिक्षिका आहे. गेल्या काही वर्षांपासून समाजात ज्येष्ठांसोबत गैरवर्तणुकीच्या घटनांमध्ये वाढ झाल्याचं दिसत आहे. अशा घटनांचे अनेक व्हिडिओ सोशल मीडियावर viral होत असतात. हा व्हिडिओ पाहून या त्या महिलेला कठोर शिक्षा देण्याची मागणी होत आहे. त्रासदायक गोष्ट म्हणजे ती एका लहान मुलाला सुद्धा वृद्ध स्त्रीशी गैरवर्तन करण्यास सांगते. हे अतिशय भयानक आहे. हा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच viral होत आहे. तुम्हाला हा व्हिडिओ पाहून काय वाटतंय ते कमेंट करून नक्की कळवा.